सोमवारी भारतीय जनता पार्टीचे मंत्री अतुल सावे यांच्या उपस्थितीत Vaijapurच्या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या उमेदवारांसाठी प्रचार फेरी काढण्यात आली. या प्रचार फेरीदरम्यान भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. जणू काही हे भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचे शक्ती प्रदर्शनच होते. प्रसंगी मंत्री अतुल सावे यांच्याशी संवाद साधला असता सावे यांनी युतीबाबत मोठे विधान केले आहे. आमदार बोरनारे यांनी स्वतःच्या भावाला उमेदवारी डिक्लेअर केली, आमचा त्याला विरोध होता, यामुळेच आम्ही आमचा उमेदवार डिक्लेअर केला, असे विधान सावे यांनी प्रसंगी केले असून येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष होईल व भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवक विजयी होतील असा विश्वास त्यांनी प्रसंगी दर्शवला आहे.
भाऊ, भाजपाचे उमेदवार डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या प्रचारासाठी आपण Vaijapurमध्ये आलेले आहेत. काय वाटतं, कसं वातावरण सध्या Vaijapurमध्ये?
Vaijapurमध्ये 100% दिनेश परदेशी आमचे आणि त्यांच्याबरोबरची सगळी त्यांची टीम नगरसेवकांची ही विजयी होईल. माननीय देवेंद्रजींचा आशीर्वाद त्यांना आहे आणि नक्कीच या Vaijapurच्या विकासासाठी देवेंद्रजी त्यांच्या पाठीमागे उभे राहतील आणि या Vaijapur शहराच्या विकासासाठी दिनेश परदेशी हे नक्कीच विजयी होतील.
हो, आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आमदार रमेश बोरनारे देखील डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या नावाला कायम विरोध करत होते. त्यांचं म्हणणं होतं की या ठिकाणी भाजपाचे जे एकनिष्ठ लोक आहेत त्यांना या ठिकाणी उमेदवारी दिली गेली पाहिजे होती. जर दुसऱ्याला उमेदवारी दिली असती तर या ठिकाणी महायुती मी कायम ठेवली असती.
जर महायुती कायम ठेवायची होती तर त्यांनी त्यांच्या भावाचं नाव डिक्लेअर केलं नसतं, थांबले असते, आमच्याशी युतीशी बोलणी केली असती. पण त्यांनी ते करायच्या अगोदरच त्यांच्या भावाचं नाव डिक्लेअर करून टाकलं आणि त्याला आमचा विरोध होता, म्हणून आम्ही आमची उमेदवारी डिक्लेअर केली आणि आम्ही आज लढतोय. आणि आम्हाला नक्की खात्री आहे की आमचे दिनेश परदेशी भारतीय जनता पार्टी आणि NCP Ajitdada गटाची आमची जी युती आहे त्याच्यात आम्हाला यश नक्की प्राप्त होईल.
हो, आपण जर पाहिलं तर आगामी काळात जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका देखील येत आहेत. याच्यामध्ये काही महायुतीचा फॉर्म्युला ठरू शकतो असा तुमचा काही अंदाज आहे?
आम्ही नेहमीच महायुतीसाठी प्रयत्न करतो, पण काही मंडळींना असं वाटते की महायुती केली तर, पण लोकसभा आणि विधानसभेचा अनुभव बघता भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सगळे सक्रिय होते, कामात होते, म्हणूनच लोकसभा आणि विधानसभेमध्ये यश मिळालं. ज्या ठिकाणी नाही मिळालं तिकडे यश येऊ नाही शकलं त्या लोकांना. म्हणून आमची नेहमी आग्रहाची मागणी आहे की त्यांनी महायुतीत यावं, पण महायुतीत नाही आले तर आम्ही स्वबळावर पण लढायला तयार आहोत. चलो,
महायुतीतील झालेल्या कामांवरून श्रेयवाद झाल्याचं पाहायला मिळतंय. बोरनारे म्हणताय की सर्व कामे मीच केलेली आहेत.
एक गोष्ट लक्षात ठेवा, सरकार हे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब या तीन नेत्यांच्या नेतृत्वात आहे आणि तिन्ही नेते ज्यावेळेस एखाद्या गोष्टीला मान्यता देतात त्याच वेळेस त्या भागाचा विकास होतो. आणि माननीय देवेंद्रजींनी आपल्याला माहिती असेल, मागच्या काळात पण ते मुख्यमंत्री असताना पण त्यांनी या Vaijapurसाठी अनेक योजना मंजूर केल्या.
आजही ते करतायत आणि ज्या काही सगळ्या आता सिंचनाच्या वगैरे योजना मंजूर होत आहेत ते मान्य देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखालीच होत आहेत.
पाण्याच्या प्रश्नावरून राजकारण होतंय.
आपण जर पाहिलं तर
मागील पंचवार्षिक मध्ये भाजपच्या ताब्यात ही नगरपालिका होती, याकडे कसं बघता तुम्ही?
मध्ये होती त्यावेळेस, नंतर 2.5 वर्ष उबाठाचं सरकार आलं आणि त्या काळात ज्या काही योजना मंजूर केल्या होत्या त्या बंद झाल्या, पण यापुढे सगळ्या योजना आम्ही पूर्णपणे राबवून त्या यशस्वी करू एवढं सांगतो. चला
आपण जर पाहिलं तर
तुमचाच महायुतीतील घटक
चला बस.
फडणवीस येणार आहेत का या ठिकाणी प्रचारासाठी?
त्याच्यावर टीका करताय.
हा?
प्रचारासाठी या ठिकाणी सभा त्यांची होऊ शकते का?
येतील येतील.
गुलाल कोण उधळणार?
100% भारतीय जनता पार्टी आणि आमच्याबरोबर ते युतीतले लोक होते.